करून जावे बरेच काही निघून इथून जाताना, गहिवर यावे जगात साऱ्या निरोप शेवटी घेताना, गहिवर यावे जगात साऱ्या निरोप शेवटी घेताना. आज आमचा निरोप समारंभ या भावूक प्रसंगी तुमच्यापुढे व्यक्त होताना मीही भावनिक झाले आहे. मीही भावनिक झाले आहे. मी या शाळेतून बाहेर पडत असताना अनेक सुंदर व गोड आठवणी सोबत घेऊन बाहेर पडत आहे. ही आदर्श शाळा आमच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्या दिवशी मी या शाळेत पहिले पाऊल टाकले तो दिवस आजही माझ्या मनात ताजा आहे. मी या शाळेत खूप काही शिकले. या शाळेतील अनेक अनेक सुख सुंदर क्षणांची मी सहभागी ठरते. या शाळेने क्रीडा स्पर्धा व क्रीडा स्पर्धा व खेळ इत्यादींसाठी मला तयार केले. मला या शाळेत अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या. मी त्यांच्याशी मोकळ्या वेळेत मनसोक्त गप्पा मारल्या. अनेक प्रसंगी मित्रमैत्रिणी मला खूप म खूप मदत केली. खूप म मदत केली. मधल्या सुट्टीत आम्ही एकत्र जेवण करायचो. एकमेकींची भाजी आवडीने शेअर करायचो आणि कधी मन निराश झाले तर ते शाळेत येऊन ताजेतवाने व्हायचे. किती आणि या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला विषयांसोबतच खूप काय शिकवले. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते आणि संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट असते. धन्यवाद.